पण ना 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 तुझ्या रक्क मधला भीमराव पाहिजे पण तुझ्या मधला भीमराव पाहिजे नव्या भागिताचे चे स्वप्न तुझे भीम मशाकली जगाला दिसू दे तुझी भीमशाकली जगाला दिसू दे कुण्या गाव की साधुवा साधला रे कोण्या गाव की साधला रे आहे भीमयुगाचा नवा दाखला रे आहे भीम युगा पण तुझ्या रक्का मधला अभिम राहिजे पण मधला असे काही कि अचंबित केले असे काही कैरी अचंबित केले चानी तिला चित केले रुठी चालार रे चित केले चाललो आम्ही पण शिकर वैभवाला चाललो आम्ही पण शीकर गुणाशी आम्हाला गरज आज नाही आम्हाला ना मंत्री श्रीमंत ना हव पाहिजे ना मंत्री श्रीमंत्री ना हव पाहिजे पण तुझ्या रक्ता मधला भीमराव राव पाहिजे पण तुझ्या रक्ता मधला भीमराव राव पाहिजे तुझा तुझं पावा वार सातू तुझा सातू स्वतःला स्वतः स्वतःला स्वतः जनाची नको मौजवानी अशी दूर जनाची भाकर तिखाऊ आम्ही इमानाची भाकर तिखाऊ आम्ही इमानाची ना रोटी ना मक्

सोडला सारा, तो सारा। दिला सुखाचा किनारा।, किनारा ना दर्याना सागर नाव पाहिजे ना दर्याना सागर नाव ना पाहिजे पण तुझ्या रक्ता मधला भीमराव पाहिजे पण तुझा रक्ता मधला पाहिजे ना बाला बर ना, ना धाव पाहिजे ना बाला बरची ना, ना धाव पाहिजे पण तुझा रक्ता मधला अभिमराव पाहिजे पण तुझा रक्ता मधला अभिम पाहिजे